छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील पूर्व भागामध्ये वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील गौंडगाव, रस्ते सुरेगाव, पिंपळखुटे, देवठाण, खामगाव, आड सुरेगाव, वाघळा, कोळंभारम, डोंगरगाव, राजापूर, ममदापूर, खरवंडी, रहाडी, तळेगाव, तळेवाडे, कौटखेडा, गारखेडा, अंगुलगाव या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मका, काम कांदा, कापूस, सोयाबीन, भुईमुग, बाजरी आदी खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं होतं. सदरील नुकसानग्रस्त भागाची अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ यांनी पाहणी केली असता भुजबळ साहेबांकडे अक्षरशः शेतकऱ्यांना टाहो फोडलाय, तर कोणतेही निकष न लावता शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत सरकारनं करावी अशी मागणी आता करण्यात आली आहे.
जे करायचं ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा नक्की पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा ठराविक या त्यावेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ते सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की देणार देणार आहेत, परंतु राज्य राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे. टीका करणं टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. काय आणि बाकीच्या याच्यावर बोट ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी.
सर, केंद्राकडे आपण काही विशेष
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.